क्रिकेट खेळताना अचानक अस्वस्थ वाटू लागलं आणि छातीत त्याच्या कळ आली. त्यानंतर बावीस वर्षाच्या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. अचानक मृत्यूचं कारण हे हृदयविकार असल्याची शंका व्यक्त होत आहे. मध्य प्रदेशातील खरगोनमधील काटकूट गावात ही धक्कादायक घटना घडली आहे. तरुणाच्या मृत्यूने कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. दोन वर्षापूर्वीच त्याचं लग्न झालं होतं आणि त्याला एक वर्षाची मुलगी देखील आहे. या घटनेमुळे ही एक वर्षाची मुलगी आता पोरकी झाली आहे. काटकूट गावचा इंदल सिंह जाधव क्रिकेट खेळत होता. अचानक त्याला अस्वस्थ वाटू लागलं आणि तो जागीच बेशुद्ध पडला. त्याला तात्काळ जवळच्या रुग्णालयात दाखल केलं. तिथून त्याला मोठ्या रुग्णालयात दाखल केलं, पण डॉक्टरांनी तरुणाचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. गावात क्रिकेट स्पर्धा सुरू होती आणि सामन्यावेळी ही घटना घडली. सामन्यात इंदलने फलंदाजी आणि गोलंदाजी देखील केली होती. इंदलने सामन्यात पाच षटके गोलंदाजी केली. त्यात पाचवं षटक टाकताना त्याची प्रकृती अचानक बिघडली आणि तो मैदानातून बाहेर आला. यावेळी अस्वस्थ वाटत असलेल्या इंदलला घाम सुटला, त्यामुळे तो झाडाखाली काही वेळ बसला. मैदानातून इंदल बाहेर आल्यानं त्याचं षटक दुसऱ्या खेळाडूनं पूर्ण केलं. मैदानात खेळाडू विजयाचा जल्लोष करत होते. त्याचवेळी इंदलची प्रकृती बिघडली आणि तो बेशुद्ध पडला. अचानक असा प्रकार घडल्याने आनंदाचं वातावरण भीतीमध्ये बदललं. तातडीने इंदलला रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचाराआधीच त्याचा मृत्यू झाला.